इकडे यायच्या आधीच माझा ऍक्सिडेंट झालं होतं. सो मला पाय टेकवता येत नव्हता आणि मी खूप पेन मध्ये होते खालून. मग ते एवढाच वरचीच बॉडी माझी अभिनय करत होती, खाली खूप पेन होतं. सो
आम्ही असा अभिनय करतो काय?
सो ऑन म्हणजे नाही, पण मला असं झालेलं की त्या रात्री नाही.
आम्ही काय असा अभिनय करतो काय?
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका पिंगा ग पोरी पिंगाच्या सेटवरती आणि मालिकेचे नुकतेच 200 भाग पूर्ण झालेले आहेत. आणि पहिल्यांदाच आज पिंगा गर्ल्स आणि या मालिकेचे दिग्दर्शक म्हणजेच वैभव चिंचाळकर अशा एकत्र गप्पा आज आपण मारणार आहोत.
सो मी जेन्युअनली सांगते, आमच्या या सेटवर सर जेवढं लाड करतात ना तेवढे नाही होत कुठेच. कारण परवाच्या दिवशी मी बाहेर आली अशी ही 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 करत आणि म्हणलं सर कंटाळा आलाय, भूक लागली, काहीतरी भारी खायचंय. सर म्हणाले इडली खाणार आपण, ती मागूया नेहमीची इडली. म्हणलं हो, आणि आली आणि एवढे इझिली.
म्हणजे मी हे कन्सिडर करते कारण त्या दिवशी सर जसं म्हणाले तसं त्या दिवशी ते थोडंसं असं ओरडले नाही, पण असं काहीतरी ते बोलले होते आणि त्याच्यानंतर ते स्वतःच मला म्हणाले इडली खाणार असं काहीतरी बोल, आणि मी ते कन्सिडर केलं की ते मला ओरडले म्हणून असं त्यांनी इडली खाणार का असं विचारलं.
नाही, पण हे खूप खरी गोष्ट आहे. कितीतरी वेळा सर, अरे मी तुझ्यासाठी थांबलो होतो, काल तुम्ही गेलात, सर आमच्यासाठी घरी घेऊन जायला थांबलेत.
या सेटवर उलट झालं सर, सॉरी, पण बऱ्याचदा
हो, हे आम्हाला तिघांना स्पेशली सरांनी कितीतरी वेळाला स्वतःहून तुला यायचंय ना, मी थांबलोय असं केलेलं.
आम्ही वेडिंग कॅप करून निघतो.
म्हणजे हा, म्हणजे मी साधारण इकडे थांबलोय, हा म्हणजे घोडबंदरला मी थांबलोय आणि कुठे आहात तुम्ही असं विचारल्यानंतर हे दहिसर चेकनाका क्रॉस केलेला असतो वगैरे, मी पाऊण तास आपला उगाचच थांबलो इकडे वगैरे. आणि
नाही, पण सर आमच्यासाठी थांबतात आणि प्रत्येकाचे लाड करतात.
नाही,
म्हणजे आता मध्यंतरी मला बरं नव्हतं.
ते बूम फक्त देशील.
सॉरी,
सो मध्यंतरी मला बरं नव्हतं, मी काही खात नव्हते. सर तर सरांनी मला, आता मला असं वाटलं की वरनं सीन सुरू होता आणि सरांनी ना मला बोलवलं, मिठू इकडे. आणि मला असं झालं आता काय झालंय, आता काय केलंय, म्हटलं आता काय. आणि मग नंतर सरांनी मेथकूट दिलं, तर हे खा. आणि मग मी लिटरली जेवत नव्हते, पण मी भात आणि मेथकूट आणि तूप हे छान असं खाल्लंय. सो सर आमचे खूप लाड करतात, हक्काने जितके ओरडतात तितके आमचे लाड पण करतात.
असं वाटतं की बेसिकली ना, एक म्हणजे त्याच्यासाठी अजून एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे की आता या डेली सोपच्या धावपळीत ना, समजा माझा स्वभाव असा आहे की आपण छान लाड करूया किंवा छान हसत खेळत करूया, तरी सगळ्यात महत्वाचं आहे की Production house पण त्यासाठी खूप जबाबदार आहे, है ना.
खरंय खरंय.
म्हणजे कान्हाज मॅजिकमध्ये मंजिरी भावे जे आहे, तर काय आहे ना, ज्यांचा पैसा लागतो तर तिकडे बऱ्याच वेळा असं होऊ शकतं की हे वेस्ट ऑफ टाइम म्हणून कन्सिडर केलं जाऊ शकतं.
कारण पैसा आणि प्रेशर दोन्ही गोष्टी आहेत ना. पण ते कुठेही न करताना हे हसत खेळत कसं राहील, म्हणजे इकडे या मुलींचा दंगा सुरू असेल तर मला बरेच वेळा असं वाटतं की मंजिरीचं कौतुक आहे की तिला असं कधीच नाही होत की हे मस्ती का करतायत, सीन का नाही शूट करत आहेत, असं ती कधीच नाही विचारत. रादर खूप शांत असेल ना तर तिचा तो प्रॉब्लेम होतो की काय गडबड नाही ना, सगळे व्यवस्थित आहे ना. असं मला वाटतं की ते ऍक्च्युली तिकडनं पॉसिबल होतं. म्हणजे बरेच दिग्दर्शक असतील ज्यांना असं हसत खेळत काम करण्याची इच्छा असते, but I am the blessed one की Production house असं आहे की मला ते हसत खेळत काम करायला पूर्ण सपोर्ट करतो. आणि हे काय म्हणजे आपण इंटरव्ह्यू देतो म्हणून म्हणत नाहीये, I have been working for them for so many years now. तर मला वाटतं त्यांचं तिसरं प्रोजेक्ट आहे कंटिन्युअस जे मीच करतो. म्हणजे जेवढं त्यांनी टेलिव्हिजन केलं तर सगळ्याचा मी दिग्दर्शक आहे. आधीच्या शोजचे पण तुम्ही ऍक्टर्सना जाऊन भेटा तर ते सेम सांगतील सगळे किस्से. मेकअप रूम्स म्हणजे आम्ही लोकेशन फायनल करताना मेकअप रूम पण तितक्याच आवर्जून मंजिरी बघते आणि ते सगळे मेकअप रूम्स पण त्याच्यासाठी जबाबदार आहेत ना, की इतका कल्ला होऊ शकतो. त्या छोट्या छोट्या क्युबिकल मेकअप्समध्ये एक एक ऍक्टर राहतो ना तर तेवढी मस्ती होत नाही.
बरोबर.
आज कसं एका मेकअप रूममध्ये किंवा ही खालची स्पेस आहे, वरती शूटिंग चालू आहे, इथे हवी तेवढी मस्ती तुम्ही करू शकता. सो या खूप फॅक्टर्स आहेत मला असं वाटतं की त्याच्यामुळे ते होतं. ते मॅजिक घडण्यासाठी एक कानाच मॅजिक लागतंच.
आणि ताई येते तेव्हा आम्हाला खायला घेऊन येते अख्ख्या टीमला.
हा म्हणजे ती काय महानंदची लस्सी बिस्सी, हा म्हणजे उन्हाळा आहे तर एक हो
नाही, स्वतः
स्वतः बनवून केक वगैरे बनवून आणि अख्ख्या युनिटसाठी.
ते काय होतं, लजानिया नाही का होतं ते?
लजानी.
एक आवड नाही, मुसाका नाही.
लजानिया त्याला काय म्हणतात? मुसाका. हा.
मला म्हणजे खूप असं मंजिरी ताईचं पर्सनली इतकं सगळ्यांकडे लक्ष असतं ना, म्हणजे फक्त आर्टिस्ट नाही, पूर्ण क्रू मेंबर्सकडे पण तिचं इतकं पर्सनली लक्ष असतं ना. तिने एकदम सिरियल सुरू झाली तेव्हा केक करून आणला होता, शुगर फ्री केक. तिने खजूर आणि असं खूप अमेझिंग केक करते, पण त्याच्यात अंड होतं, तर मी अंड पण खात नाही.
हो.
तर मी तिला म्हणलं, ताई मी अंड नाही खात, असू दे, thank you thank you. तर नेक्स्ट टाइम तिने स्पेसिफिकली छोटा एगलेस केक माझ्यासाठी पाठवला आणि तिने फोन केला. काही नाही ना, तिने पाठवला होता तर स्पॉट दादांनी मला आणून दिला असता की मॅडमनी पाठवलं तर तो मिळणारच, पण तिने स्पेसिफिकली फोन करून शाश्वती तुझ्यासाठी एगलेस केक पाठवलाय किंवा हे म्हणजे या ना खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मला असं वाटतं ना, म्हणजे वैभव सर काय किंवा मंजिरी ताई किंवा आमची पूर्ण टीम, सगळ्यांचे कान उघडे असतात. म्हणजे जे नॉर्मली जिथे खटके का होतात, कारण ऐकून घेतलं जात नाही म्हणून होतात. तर आमच्याकडे ना सगळ्यांचाच रिसेप्टिव्ह मोड ऑन असतो. सो आकांक्षाचे हेल्थ इश्यूज आहेत, माझे बऱ्यापैकी हेल्थ इश्यूज आहेत, पण आम्हाला त्याचं बर्डन न होऊ देता हे लोक काम करू शकतात. सो you can see आत्ता पण मी एका कुशनवर बसते because I am not suppose to sit on a plastic chair for some reason.
तर ही सगळे कन्सिडर करतात. आणि त्याच्यामुळे म्हणजे जो आपला मगाचा प्रश्न होता ज्याच्यापासून आपण सुरुवात केली होती की या दिवस 1 ते आज 200 225 दिवस झालेत आम्हाला शूट सुरू करून, याच्यामध्ये मला असं वाटतं की पिंगा ग पोरी पिंगानी एक हा ट्रेंड अख्ख्या इंडस्ट्रीनी घ्यावा की 5 मुली असून ज्या तुम्हाला अतिशय दिवस टेलिव्हिजनवर दिसतात, सगळ्या सीन्समध्ये दिसतात, 5 मुली असून हेवे दावे न करता, कुठल्याही प्रकारचे इगोजमध्ये न आणू देता आणि फक्त काम काम करतायत असंही नाही, मजा करून काम कसं करता येईल याचा एक पायंडा आम्ही कुठेतरी पाडतोय. आणि ती ग्रोथ मला वाटतं इंडस्ट्रीसाठी पण खूप मोठी असावी आणि ती पॉझिटिव्हली सगळ्यांना.
खरंय.
अरे इंडस्ट्रीत विचारतात तर बाहेर कुठेही मित्रमैत्रिणींना भेटलो ना लिटरली विचारतात मग, आणि असं येतात पाच, मग पाच
हो, आम्हाला तुमच्या सेटवर काय
5
मुली आहेत, सांग जरा सांग.
आणि
काहीच नाहीये. नाही, मी तोंडावर बोलतो जे काय असेल ते पाच.
अरे पाच मुली नाही, मुलंच आहेत, मुलं.
हो, आणि एक महत्वाची गोष्ट, आता आम्ही सकाळी इथे शूटवर येतो आणि एक रात्री जातो.
हा.
सो आम्हाला कोणीच असं म्हणत नाही की तुम्ही इथे काही शिजवू शकत नाही किंवा काही बनवू शकत नाही. कारण बऱ्याच प्रोडक्शनमध्ये असं असतं की गॅस,
गॅस. नाही, रादर वैभव सरांनी त्यांचं स्वतःचं पर्सनल
ओके,
स्वतःचं इंडक्शन आम्हाला आणून दिलंय की तुम्ही काहीही करा.
इंडक्शन आणून ठेवलंय की तुम्हाला काही करायचं.
मी विचारणारच होते की तुम्ही काही बनवलंय का आतापर्यंत? पण सर, मला या सगळ्यांना विचारायचा प्रश्न की तुम्ही कसं ऍक्ट करता किंवा तुमची कॅरेक्टर्स कशी आहेत हे तर आम्हाला माहिती आहे, पण तुम्ही सगळ्या जणी तर आम्हाला ऑनस्क्रीन दिसत असताना दिग्दर्शक असा असतो की जो पडद्यामागे काम करत असतो, त्याच्यामुळे प्रेक्षकांना माहिती नसतं की त्यांचं काम कसं चालतं. मला आता तुमच्याकडून ऐकायचंय की काम करताना साधारण सरांचा एक ऑरा कसा असतो, एक जर का त्यांचा डायलॉग, एक त्यांचा डायलॉग किंवा त्यांची ऍक्टिंग करायची असेल, स्टाईल त्यांची.
आता विदिशा काहीतरी बोलायला ये ना, काहीतरी असं सांग ना.
थांब ना, थांब, तू काम नक्की कुठलं करतेस?
सीन करायला लागायचं ते सर जे आपल्याला चला चला सीन करा, तू तू येत रे.
आपण मेकअप रूम मध्ये आहोत ना?
हा, आपण मेकअप हे घे माईक.
हा सर आले आता. करून दाखव, करून दाखव. आता मेकअप रूमचं दार उघडलं, आपण बोलतोय. <laughs> हो कर ना. ए चला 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 चला, रेडिंग रेडिंग, चला चला रेडिंग करा. हा वाचा सीन वाचा.
वाचायला घेतला आणि मग सरच सुरू करतात काहीतरी विषय.
हा त्या दिवशी काय ग तू मगाशी तू जो विषय काढला होतास त्याच्यावर नाचवती, कशावर नाचवती?
कशावर हसत होती? काही नाही सर, ते वेगळं. वाचा वाचा वाचा. नाही नाही नाही,
अरे अरे नाही, असं कसं सांग, नाही, नेहमी असंच करते, स्वतःच काहीतरी बोलते आणि त्याच्यावर हसत बसते, आपले विषय कंटिन्यूच होत नाही.
मग आम्हाला कसं कळणार, आपल्याला काय कळणार?
आता कट्टू तिकडने एक कोणीतरी आला, सर शॉर्ट रेडी, थांब रे तू,
आणि एवढं सगळं थांबरे तू बोलल्यानंतर सर आम्हाला एवढं सगळं सर बोलल्यानंतर सर बोलतात हा, चला बेटा आपण कामं करायला आलो इथे, चला बाळा, जे ज्याच्यासाठी आलो ते करूया का आपण, हे सगळी फालतूगिरी करू आपण, पण पहिले कामासाठी आलो.
चला आपण काम करा.
हा मग मी ते सांगत
इतकं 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 गोड असतं ना ते, मी जेन्युअनली सांगते.
आणि आम्ही फक्त हसतो या गोष्टींवर.
आम्ही काय कमी नाही होत, आम्ही कधी कधी सरांना म्हणजे
विदिशा, हे नव्हतं सांगायचं, हे नाही सांगायचं.
असं नाही, नाही, पर्पजली नाही करत सर, तेवढेच डेफिनेटली आहेत स्मार्ट की त्यांना ते कळतच असेल, पण ते आम्हाला तेवढं असं लहान बाळांसारखं वागवतात की ते समजून घेतात तिथे. मग आम्ही कधी कधी सर म्हणजे चला ना चला ना चला सर, पण तुम्हाला माहिती की आज काय झालं वगैरे, तर मग सर म्हणजे हा तुम्हाला चालता चालता सांग.
काय झालं? मग त्याच्यानंतर मॅडम हा एवढा शॉट होऊ दे, मग आपण कंटिन्यू करू. कुठे थांबलो होतं?
कंटिन्यू.
हा इथे इथे थांबलो होतं, लक्षात ठेवा.
मग तो तेवढं शॉर्ट होतो आणि शॉर्ट कट झाला, सर ऐका ना, मग हा बोल काय. सर लिटरली ऍक्च्युली आपण मोठ्या माणसांसारखं वागायला पाहिजे असं सर वाटतं.
लहान मुलासारखं ट्रीट करतात. सरांनी त्या दिवशी एक स्टेटमेंट दिलं. सर, तुमचं स्टेटमेंट सांगू का विदिशा?
सांग सांग सांग
माझ्याबद्दल होतं.
सांग सांग.
सर म्हणाले की या सेटवर सगळ्यात जास्त गोंगाट दोन मुली करतात. एक अजून मॅच्युअर व्हायच्या ह्याच्यावर आहे म्हणून, पण एक आहे जिला मॅच्युअर व्हायचंच नाहीये. ती त्या वयात पोचली की तिला मॅच्युअर व्हायची गरज आहे, पण ती व्हायचंच नाहीये.
पण एक गोष्ट मला सरांबद्दल सांगायची आहे. मला असं आठवतंय की तेव्हा मी सरांबरोबर म्हणजे मी सरांना ओळखत होते आज नावाने, पण मी काम नव्हतं केलेलं. आणि माझ्या पायाला ना दुखापत झाली होती, मला स्कूटर चालवायची होती आणि इकडे यायच्या आधीच माझा ॲक्सिडेंट झालं होतं. सो मला पाय टेकवता येत नव्हता आणि मी खूप पेनमध्ये होते खालून. मग ते एवढाच वरचीच बॉडी माझी अभिनय करत होती, खाली खूप पेन होतं. सो
आम्ही असा अभिनय करतो,
सो ऑन म्हणजे नाही, पण मला असं झालेलं की त्या रात्री नाही.
आम्ही काय असा अभिनय करतो काय?
सर ऐकून घेतात, बेटा तू बोल.
हा, आणि मला असं
मला फेसवर इथल्या इथे आम्ही रिॲक्ट होतो, पण ते मग ऐकून घेतात अजून.
मला धावायचं होतं सगळीकडे असं सांगितलं होतं. ओपनिंग सीन असं आहे की मिठू सगळीकडे सर्वत्र अशा उशाबिशा फेकते आणि असं धावते, आणि मला ते शक्यच नव्हतं धावणं, कारण का मला चालता पण येत नव्हतं.
सर्व
आणि मला रात्रभर, पहिलाच दिवस मला माहीत नाही, आणि मला रात्रभर झोप लागली नव्हती. मी सकाळी एक 4 वाजता उठले असेल आणि मला त्यावेळेला माझ्या डोळ्यात पाणी होतं. म्हणजे आता हे कितीही असं असं असलं असेल तरी सुद्धा I was knowing की मी त्या पेनमध्ये होते की मी माझा पाय टेकवू शकत नव्हते. आणि मला असा विचार होता की मी दुसऱ्या दिवशी शूटिंग करेन की नाही, असं झालं होतं माझं. आणि मी त्या सकाळी पहाटे 4 वाजता मी मॅनिफेस्ट करत मी एक 5 वाजता सरांना एक व्हॉइस नोट पाठवला असेल. ते सरांमध्ये आणि माझ्यामध्ये आहे, मी आज बोलते. तर मी सरांना म्हटलं की सर मी हे करते खरं, पण मला माहीत नाही मी कसं करणार आहे ही गोष्ट, कारण का मला आणि मला जेन्युनली पाय टेकवतच नव्हता माझा. म्हणजे मी इथे काय दिसणार आहे हे कळणारच नव्हतं.
सो हे ऍक्च्युली शूटिंगचा पहिल्या दिवसाबद्दल ती बोलतीये, जेव्हा तिला लागलं होतं तिला पायाला.
बोलते मी. मला लागलं होतं आणि मला म्हणजे मी पेन मध्येच होती, इथे पण काय दिसलं असेल मला माहित नाही. पण सरांनी मला सांगितलं की मी सरांना म्हटलं की सर तुम्ही जे कराल म्हणजे माझ्याकडून करून घ्या तुम्ही, मला माहित नाही मी काय करणार आहे ते, कारण का मला खरंच नाही माहिती. तर सर म्हणाले तू टेन्शन घेऊ नको, आपण करू. मला आठवतंय मी कट्टू ते असा मारायचा सीन करत होतो आणि सर इथे उभे होते.
डार्ट.
मला शार्प लक्षात आहे की ते मी केलं, तेवढे सरांनी पेशन्स ठेवले, ते मारलं आणि नंतर मला जम्प करून हिच्या मागे धावायचं होतं. तर सर इथे उभे होते, मी अशी अशी उडी जम्प करून असं सरांनी मला पकडलं, सॉरी मला असं पकडलं. आणि त्या मोमेंट नंतर मी दुसऱ्या दिवशी इतकी रिलॅक्स होते. पण हे सगळं शक्य झालं फक्त सरांनी.
येस.
ती रडता रडताही कॉमेडी करू शकते याच्यावर माझा विश्वास बसला आता.
नाही विसरू शकत. कारण मला
तर बेसिकली सर खूप इम्पॉर्टंट आहेत आमच्या या शोसाठी.
Yes.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.